Pune मेट्रोचा तिसरा मार्ग असलेल्या हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रोचं काम अंतिम टप्प्यात आलंय. याचा शिवाजीनगर, Pune विद्यापीठ, बानेर यासह इतर भागातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. तेवीस किलोमीटर असलेल्या या मार्गाचं काम सत्तर टक्क्यांहून अधिक पूर्ण झालेलं आहे. तर पुढच्या वर्षी मार्च अखेरीस हा मार्ग सुरू करण्याचा प्रयत्न मेट्रो प्रशासनाचा असणार आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
I T नगरी हिंजवडीमधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या हिंजवडी फेज थ्री ते शिवाजीनगर या मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्यातील काम जे आहे ते सत्तर टक्क्याहून अधिक पूर्ण झालेलं आहे. अतिशय वेगानं असं हे काम सुरू आहे. शिवाजीनगर ते हिंजवडी फेज थ्री पर्यंतचा हा तेवीस पॉईंट तीन किलोमीटरचा मार्ग आहे. या मार्गावर सध्या मी बालेवाडी जवळच्या स्टेशनवर आहे. या ठिकाणी स्टेशनचं काम जे आहे तेही अंतिम टप्प्यात आलेलं आहे. I T कर्मचारी काम करतायत, त्यांना दररोज वाहतूक कोंडीच्या संकटाला सामोरं जावं लागतं. ही वाहतूक कोंडी मिटण्यासाठी आणि I T कर्मचारी जे आहेत त्यांना प्रवासाचा वेळ जो आहे तो कमी करण्यासाठी हा मेट्रो मार्ग अतिशय उपयुक्त ठरणार आहे आणि त्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. सत्तर टक्क्याहून अधिक काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि मार्च अखेरपर्यंत हा मेट्रो मार्ग सुरू करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.